बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील सोसायटीच्या अखत्यारीत सभासदांनी तीस जून दोन हजार चोवीस अखेर ओटीएस योजनेची सवलत घ्यावी, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सचिवांनी केले आवाहन. बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील श्री गुरु बसवेश्वर विकास सोसायटी बिळूर या कार्यक्षेत्रातील बिळूर, साळमळगेवाडी व खिलारवाडी येथील सर्व कर्जदार सभासदांना कळविण्यात येते. ज्या सभासदांनी आज अखेर ज्यांनी संस्थेकडील कर्जाची परतफेड केली नाही, अशा सभासदांनी दिनांक तीस जून दोन हजार चोवीस अखेर परतफेड केले तर त्यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत अंतर्गत तीन टक्के प्रोत्साहन म्हणून व्याज आपल्या सेव्हिंग खात्यावर जमा होईल. तसेच दिनांक तीस जून दोन हजार वीस अखेर जे सभासद थकीत आहेत, अशा थकबाकीदार सभासदांना सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून ओ टी एस योजना अंतर्गत व्याज सवलत कर्ज घेतल्यापासून दिनांक तीस जून दोन हजार चोवीस अखेर सहा टक्के प्रमाणे व्याज भरून घेतले जाईल. या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. संस्थेची वसुली जास्तीत जास्त झाल्यास गेल्या वर्षीप्रमाणे डिव्हिडंड स्वरूपात दिवाळीत साखर वाटप करण्यात येईल, याची नोंद घ्यावी, अशी माहिती श्री गुरु बसवेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन रामण्णा जीवनवर, व्हाईस चेअरमन बसगोंडा जाबगोंड, सचिव आप्पासाहेब कांबळे यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.